Hello friends, welcome back to my channel. तुम्ही म्हणत असाल आम्ही सकाळ सकाळी कुठं फिरायला चाललेलो आहे, तर आम्ही मतदान करायला चाललो होतो. तर तुम्ही बघू शकता मी मतदान करायला चिठ्ठी घेऊन चालले होते. आतमध्ये आम्हाला काही त्यांनी कॅमेरा अलाउड केलं नाही म्हणून आम्ही तिथून निघलेलो आहे. दुसरीकडे का आम्ही माझ्या बहिणीच्या लग्नासाठी आपल्याला हंडा घ्यायला लावला. मावशीची रिक्वेस्ट होती का, म्हणजे मी ते आहेर म्हणून पितळ तांब्याचा हंडा घेणार होते, तर मग तेच घ्यायची तयारी चालली होती. आता बघू आपण हंडा घेण्यासाठी. आता ही आमच्या गावचा नजारा आहे श्रीरामपूरमधले. ही सोनार गल्ली आहे, सोनारांची किती दुकानं आहे आमच्या इथे. हे सगळे आता सध्याला बंद आहे, कारण की आम्ही सकाळ सकाळी आम्ही निघलो होतो. तर आता आम्ही पोहोचलो आहे कडुसकर ब्रदर्समध्ये. तर त्यांच्याकडे आम्ही रेग्युलरली जातो आणि त्यांच्याकडनं हा पितळाचा हंडा मी घेतला. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट लगेचच आयुष्य पप्पांसाठी कपडे घेण्यासाठी दुकानात शिरलो. तर तिथं कपडे घ्यायची तयारी आम्ही चालू केली. तर आयुष्य पप्पांनी खूप कपडे बघितले, त्यांना काही पसंतच होत नव्हते. मग ते चेक करत होते खूप, मी पण खूप बोर झाले होते. मग त्यांचे तरी पण व्हिडिओ काढत राहिले मी. आणि शेवटी त्यांनी फक्त एकच पॅन्ट घेतली. त्यांनी खूप सारे शर्ट्स वगैरे पॅन्ट्स आणि ते खूप श चॉईस केले, खूप बघायचा प्रयत्न केला. मी पण देखील चॉईस करायला त्यांना मदत केली, पण तरीही त्यांना काही ते पटले नाही. मग ते म्हटले की मी नंतरूनच घेईल किंवा हा नाही हा नाही करत करत चाललंच होतं आमचं काय घ्यायचं का नाही. कारण की आता बहिणीचं लग्न आहे, माझी तर शॉपिंग ऑलरेडी झालेली आहे. मी नाशिकवरूनच साड्या वगैरे घेऊन आले होते आणि माझी सगळी तयारी झाली होती. फक्त ह्यांच्या कपड्याची क ह्यांचेच कपडे राहिले होते, दादूचे पण कपडे आम्ही घेतलेले होते. तर मग फक्त मिस्टर पिटेकरांचे राहिले होते कपडे. तर मग ते आता कपडे चेक करताय. खूप सारे शर्ट्स बघितले, पॅन्ट्स बघितले, पण त्यांना खूप आवडलेच नाही. खूप सारे बघितले आम्ही, पण जाऊ दे आता, ज्या ज्या प्रत्येकाची चॉईस अशी हटके असते, त्याच्यामुळे आपण त्याला काही बोलू शकत नाही. तुम्ही बघू शकता आम्ही दुकानातच थांबलेलो आहे, खूप वेळ थांबलो होतो. आमचा जवळजवळ अर्धा पाऊण तास त्या दुकानामध्ये गेला होता. कारण की मला तर आवडत नाही जास्त असं जास्त बघण्यास बघायला आवडत नाही.
ते म्हटले की मी नंतरून बाकीचे कपडे घेऊन टाकाल.
मी पटकन घेते आणि पटकन जाते.
तर आम्ही.
आता निघालेलो आहे संगमनेरला. तर मी पहिल्यांदा एकटीच निघालेले, म्हणजे म्हणजे म्हणतात ना बायका एकटं जाणं खूप मोठी गोष्ट असते. तशा गोष्टीने मी माझ्या आयुष्यात फर्स्ट टाईम मी साठ किलोमीटर हे पार केले होते. एकदम छान नजारा होता, मला तर खूप आवडला. त्या रस्ता रस्ता पण एकदम चांगला, मस्त मोकळा ढाकळा. म्हणजे आम्ही शॉर्टकटने गेलो होतो, तिथं गर्दी पण नव्हती काही आणि एकदम चांगला मोकळा रस्ता होता, म्हणजे जास्त आपल्याला काही प्रॉब्लेम पण येणार नाही. त्यामुळे मला तर खूप आवडलं. तुम्ही बघू शकता आता हे बघा, खूप छान छान असं म्हणजे निसर्ग खूप छान दिसायचा तिकडचा. तर हे रस्त्याला काटे ते जाऊ द्या, पण मग खूप चांगला होता र रस्ता त्यांचावाला.
आणि मध्येच व्हिडिओला काय माहिती काय होत होतं, ब्लर होत होतं. प्रतीक्षा मला म्हटली की मामी खूप व्हिडिओ ब्लर होत आहे. मग तिला मी व्यवस्थित करून दिला. मग तिला म्हटलं थोडंसं व्यवस्थित धर, पण काय करणार, आमच्या प्रतीक्षाला व्यवस्थित करताच येत नाही व्हिडिओ. मला पण कुठे एवढं खास येत नाही, पण तरी प्रयत्न चालू आहे करायचं, चांगला व्हिडिओ आपण करता यायला पाहिजे म्हणून. तर तिने काढला जसं तसं येडावाकडा, तिला जसं जमलं तसं. तुम्ही बघू शकता ही फुलवरची शेती आहे. फुलवर का कोबी ते मलाच नाही माहिती, कारण की मी सांगू शकत नाही, मला माहिती नाही. पण मग खूप छान वाटायचं, म्हणजे असं म्हणजे आपल्या डोळ्यांनी बघितलं ना खूप छान हिरवंगार आपल्या डोळ्याला खूप छान वाटायचं तिथे. आणि खूप मजा आली आमच्या या प्रवासामध्ये आम्हाला. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू.